नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आलेला आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. बघा मित्रांनो, गेल्या कित्येक दिवसांपासून सगळ्यांच्या मनात एकमेव प्रश्न आहे की शिक्षक भरतीच्या जाहिराती कधी येणार. काही दिवसांपासून तुम्हाला असं कळत होतं की डिसेंबर महिन्यामध्ये जाहिराती येतील, परंतु डिसेंबर महिन्यामध्ये आंतरजिल्हा बदलीचा जो शेवटचा टप्पा राबविला जात आहे त्यामुळे जाहिराती यायला उशीर होत आहे आणि त्याचमुळे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये खूप सारे प्रश्न निर्माण झाले आहे की आता आंतरजिल्हा बदलीच्या या प्रोसेसमुळे शिक्षक भरती आता कदाचित शिक्षक भरतीला जास्त उशीर होईल किंवा आता जे काही आचारसंहिता लागेल त्यामध्ये अडकेल की काय, हा प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये उपस्थित होत आहे. तर त्याचमुळे मी विचार केला की आजचा आपण हा व्हिडिओ बनवावा, जेणेकरून तुमच्या मनामध्ये जे काही प्रश्न आहेत त्या गोष्टी इथे क्लिअर होतील. बघा फ्रेंड्स, सध्या आंतरजिल्हा बदलीसाठी ज्या काही जाहिराती तुम्ही बघितलेल्या आहेत त्याच तशाच प्रकारच्या जाहिराती आपल्या शिक्षक भरतीला देखील बघायला मिळणार आहे. मी अगोदर तुम्हाला सांगितलंय, त्यामध्ये जागा वाढ होऊन येणारच आहेत, परंतु आता सध्या आंतरजिल्हा बदली जी होत आहे त्याची प्रोसेस जवळजवळ पूर्ण झालेली आहे आणि आता त्यांच्या शनिवारी म्हणजे काल याद्या लागणं अपेक्षित होतं, परंतु काल त्यांच्या याद्या लागलेल्या नाहीयेत. त्या सोमवार किंवा मंगळवारी 100% त्यांच्या मेलला त्यांना कळून जाईल आणि ती प्रोसेस पुढे पूर्ण होईल. आणि त्यानंतर मित्रांनो, ज्या शिक्षक भरतीच्या ज्या जाहिराती आहेत त्या येणार आहे. मग त्यानंतर लगेचच जाहिरात येतील का? जर 26 तारखेला म्हणजे मंगळवारी वर्किंग डेला त्यांना जेव्हा आंतरजिल्हा बदली त्यांना जे काही त्यांचे जिल्हे मिळतील, जिल्हे अलॉट होतील, त्यानंतर लगेच इमिजिएट दुसऱ्या दिवशी जाहिराती येतील का? तर अजिबात नाही मित्रांनो. त्यासाठी पुन्हा तुम्हाला 8 ते 10 दिवसाचा वेळ लागणार आहे, कारण आंतरजिल्हा बदली झाल्यानंतर पुन्हा रोस्टर अपडेट करावे लागणार आहे. हे काम तसं पाहायला गेलं तर अगदी कमी दिवसांचं आहे जर वेळेत काम केलं तर, परंतु शासनाचं काम वेळेत होत नाही, त्यामुळे त्याला 8 ते 10 दिवस तुम्ही पकडून चाला आणि त्यानंतर तुमच्या जाहिराती येतील. म्हणजे जाहिराती या नवीन वर्षात येणार आहे हे 100% आहे. या वर्षामध्ये जाहिराती येणार नाही, जाहिराती तुम्हाला बघायला मिळणार नाही. परंतु एवढी गोष्ट आहे की ज्या पद्धतीने आंतरजिल्हा बदलीचा टप्पा चालू आहे त्यावरून हे लक्षात येत आहे की जाहिराती येतील, लवकरच येतील. आता मेन मुद्दा की जाहिराती नेमक्या किती येणार. आता तुम्ही बघितलेलं आहे की सुरुवातीला 80% पदभरतीला मान्यता मिळालेली आहे, परंतु काही जिल्ह्यांचं रोस्टर हे इनकम्प्लीट आहे, कंप्लीट नाही आहे आणि मग त्यामध्ये काही त्रुटी आढळल्यामुळे पुन्हा आयुक्तांकडून असं कळालेलं आहे की 10% जागा पुन्हा कपात करण्यात आलेल्या आहे किंवा त्या राखीव ठेवण्यात आलेल्या आहे की जेणेकरून पुढच्या ज्या काही रोस्टरमध्ये ज्या चुका आहेत त्या दुरुस्त करून त्यानंतर त्या 10% देणार आहेत. म्हणजे सध्या 70% जी पदभरती प्रक्रिया केली जाणार आहे. तर मित्रांनो, ही जी 10% पदभरती त्यांनी जे 10% कपात केलेली आहे, ही कपात म्हणजे ह्या जागा पुन्हा येतीलच याची खात्री नाहीये, कारण तुम्हाला 2017च्या भरतीमध्ये माहीत असेल की मागासवर्गीयांच्या 50% जागा या कपात करण्यात आलेल्या होत्या. त्या भरती प्रक्रियेला 5 वर्ष झालेली आहेत. तो मुद्दा अजूनही न्यायप्रविष्ट आहेत, अजूनही त्या जागा आलेल्या नाहीत आणि पुन्हाही त्या जागा आता येतील असं चिन्ह दिसत नाहीये. त्यामुळे हे जे 10% पदभरतीला जे काही कपात केलेली आहे यासाठी पुन्हा तुम्हाला म्हणजे पुन्हा सगळ्या आपल्या अभियोग्यता धारकांना यासाठी लढावंच लागणार आहे. परंतु सध्या जर 70% जाहिराती येत असतील तर ती देखील गोष्ट चांगली आहे, कारण की याला आणखी विलंब होऊ नये की जे जे त्यांनी सांगितले की ज्या रोस्टरमध्ये जे काही थोडाफार गोंधळ आहे किंवा काय चुका असतील त्या अपडेट करण्यासाठी पूर्ण भरती प्रक्रिया लांबवण्यापेक्षा जर 70% जाहिराती आता येत असतील तर ठीक आहे, 10% पुन्हा लढता येईल. काही संघटना आहेत त्यांच्या बाजूने आपण उभं राहू आणि त्यासाठीही लढता येईल. परंतु सध्या 70% आहेत तर वेल अँड गुड आहे की जेणेकरून जाहिराती तरी येतील, अदरवाईज या देखील जाहिरातींना लेट होऊ शकतं जर त्या 10% थांबल्यावर. त्यामुळे जाहिराती सध्या येऊ द्या. जाहिराती आल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की 15 दिवस तुम्हाला लागणारच आहेत, परंतु जाहिरात येणं खूप महत्त्वाचं आहे. मागे बऱ्याच गोष्टी आपण ऐकल्या की 25 डिसेंबर नंतर येईल, आयुक्तांकडून तुम्ही बघितल्या असतील, त्यांचे पेपरला वगैरे आलेला आहे, परंतु 25 नंतर इमिजिएट तर येणार नाही, नवीन वर्षामध्ये जाहिरात येतील. परंतु शासन स्तरावर लवकरात लवकर काम केलं आणि एवढ्या या 4-5 दिवसांमध्ये जर रोस्टर अपडेट केलं तर कदाचित जानेवारीच्या पहिल्याच आठवड्यात जाहिराती येतील. परंतु जर तेच रोस्टर अपडेट करण्याचं कामाला थोडासा विलंब लागला तर कदाचित जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात जाहिराती येतील. परंतु जानेवारी महिन्यामध्ये 100% जाहिराती येतील आणि जेणेकरून जानेवारी महिन्यामध्ये तुम्हाला पसंतीक्रम देण्यासाठी सांगितलं जाऊन फेब्रुवारी महिन्यामध्ये म्हणजे बरोबर 1 वर्षानंतर तुमची यादी लागू शकते. आता ही प्रोसेस देखील ॲक्युरेट अप टू डेट जर केली तर जानेवारी महिना हा जो आहे तो पूर्णतः भरतीचा असेल असं यामधून दिसत आहे. तर हीच महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो. आता प्रत्येकाला असं वाटत आहे की मग 10% जागा कपात याचा अर्थ किती जागा येतील, टोटल जागा किती येतील? तर मित्रांनो 10% या सरसकट सगळ्याच कास्टमधून कपात केला जाणार आहे, कारण की काही ठिकाणी ज्या जागा कमी आहेत तिथे त्या जागांचं डिस्ट्रीब्युशन केलं जाणार आहे, म्हणजे जेणेकरून ज्या कास्टला जागा नाही आहे तिथे त्या जागा ह्या केल्या जातील. परंतु एवढी एक गोष्ट होऊ शकते की जे विद्यार्थी अगदी काठावर आहेत, आता मागच्या वेळी झालं तसं की काठावरचे विद्यार्थी लागले नाही, अगदी काही काही कास्ट 130 132 असं जे मेरिट आलं तर ते विद्यार्थी लागले नाही, तर मग सेम सिच्युएशन होईल. या 10% काय होईल की जे मुलं झेडपीला लागू शकत होते त्यांना आता संस्थेकडे जावं लागणार आहे. ही गोष्ट मग होऊ शकते आणि होणारच आहे, ही गोष्ट होणारच आहे. आता जागा किती मित्रांनो, तर ओव्हरऑल 10% कपात होतील.
त्यामुळे जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका या सगळ्या मिळून जवळपास म्हणजे सगळ्याच टोटल ऑल ओव्हर जागा मिळून 30,000, 28-30 हजार येण्याची अपेक्षा आहे. परंतु जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका या टोटल जागा किती येतात त्यावर डिपेंड राहील की संस्थेच्या जागा किती येतात, कारण संस्थेच्या जागा तुलनेने थोड्याशा कमी येऊ शकतात, कारण संस्थेमध्ये जी रखडलेली भरती होती ती काही झालेली आहे आणि संस्थेवाल्यांनी अगोदरही काही पदं भरून घेतलेले होते. त्यामुळे आता नव्याने काही संस्था असतील तर आता जेव्हा जाहिरात येतील तेव्हा आपल्याला ॲक्च्युअल आकडा कळू शकतो. तरी देखील ज्या टोटल आपल्या विदाऊट इंटरव्ह्यूच्या जागा आहे त्या 18 ते 20 हजारांपर्यंत येणं अपेक्षित आहे, कारण की आपल्याला सुरुवातीला विदाऊट इंटरव्ह्यूच्या जागा 20,000 सांगितल्या गेलेल्या आहेत. तर त्यामध्ये ज्या काही तुम्ही 80% आणि 10%, 70% जागा, 80% 20,000 येणार होत्या, मग त्यातल्या 10% जर समजा रिक्त जरी ठेवल्या त्यांनी तर 18-19 हजारापर्यंत जागा येणं अपेक्षित आहे. आणि उर्वरित आपण धरूया की ज्या संस्थेच्या ज्या उर्वरित जागा आहेत त्या, तर टोटल आकडा 25च्या पुढे जायला हरकत नाहीये. परंतु तरी देखील 100% आपण गॅरंटी देऊ शकत नाही की जोपर्यंत जाहिराती आपल्याला बघायला भेटत नाही की यांनी नेमक्या किती खरंच 70% जाहिराती टाकल्या आहेत की 50% टाकल्या, कारण जे सांगितलं जातं ते घडत म्हणजे ते फॉलो केलं जाईलच हे सांगता येत नाही. पण बघूया आपण, आणि पॉझिटिव्ह राहायला आता काही हरकत नाही आहे, कारण की आता लवकरात लवकर जाहिराती येणार आहे ज्या गोष्टीची तुम्ही वाट बघत आहात. आता बऱ्याच जणांना हा प्रश्न पडला आहे की बाब जाहिराती आता ज्या काही कमी जागा होऊन येत आहे तर मग काय 100वाल्याचं खरं नाही किंवा 110वाल्याचं काहीच खरं नाही. तर मित्रांनो, मला तुम्हाला एक गोष्ट इथं प्रकर्षाने सांगायची आहे किंवा जाणीव करून द्यायची आहे की ज्यावेळी 5,000 जागांची भरती झाली होती त्यावेळी बऱ्याच कास्टचं मेरिट अगदी 100च्या खाली गेलं होतं. मान्य आहे OBC किंवा ओपनचं मेरिट एवढं खाली आलेलं नाही, परंतु 1 ते 5 साठीचं मेरिट खूप हाय लागलं होतं हे सगळ्यांना माहीत आहे. 2017ची जी लेटेस्ट यादी लागली त्यांना देखील माहीत आहे. परंतु आता असे बरेचसे विद्यार्थी आहे की ज्यांचे TET आणि CTETचे दोन्ही पेपर क्वालिफाईड आहे, म्हणजे 1 ते 5 साठी ते इलिजिबल आहेत आणि 6 ते 8 साठी देखील इलिजिबल आहेत. त्यामुळे असं कदाचित होणार नाही, कारण पहिल्याच 5,000 जागांमध्ये मेरिट तितकं आलं होतं. आता तिप्पट जागा जरी आल्या मित्रांनो, 18,000 जरी जागा आल्या तरी देखील मेरिट थोडंसं खाली येणार. बघा मित्रांनो, मेरिट म्हणजे अगदी 20-20 मार्कांनी तुम्ही खाली धरा, त्यामुळे 110 पर्यंत मेरिट येऊच शकतं. पण बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे <coughs> 130 प्लसच लागणार किंवा ओपन OBC 140 plus लागणार, 130 प्लस, असं होणार नाही मित्रांनो. तुम्ही बघितलं असेल की 150पेक्षा जास्त मार्कवाले किती आहे, 130पेक्षा जास्त मार्कवाले किती आहेत, हे उमेदवार तुम्ही बघितले आहेत कास्ट वाईज. नसेल बघितले तर मी आज पुन्हा आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकून देते की कसे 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 उमेदवार आहेत. तर मग असं होणार नाही.
फक्त एक आकडा आपल्यापर्यंत आलेला नाही की TET आणि CTET कोण क्वालिफाईड आहे, हाच आकडा आपल्यापर्यंत आलेला नाहीये. आणि बऱ्याच प्रमाणामध्ये जरी आपण धरलं तर 60% विद्यार्थी जरी TET CTET उत्तीर्ण असले तर 40% नाही आहेत. मग याचा अर्थ जर फक्त 60% उत्तीर्ण TET आणि CTET उत्तीर्ण असेल तर 1 ते 5 आणि 6 ते 8 मध्ये त्यांचीच वर्णी लागणार आहे. त्यामुळे बिलकुल होप सोडू नका की आमच्यापर्यंत मेरिट येतं की नाही किंवा OBC 110 पर्यंत येतं की नाही. कदाचित मित्रांनो येऊ शकतं. सायन्स मॅथ्सचं मेरिट बऱ्याच मागच्या मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये म्हणजे खाली लागलं होतं. यावर्षी उमेदवार जास्त आहे, परंतु सायन्स मॅथसाठी ज्या 6 ते 8च्या जागा आहे त्यामध्ये TET CTET उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्यामुळे आता हे उमेदवार बऱ्याच प्रमाणामध्ये आता अवेलेबल पण झालेले आहे, त्यामुळे तशा जागा देखील यावर्षी आहेत. त्यामुळे बी पॉझिटिव्ह, मेरिट बऱ्यापैकी खाली येऊ शकतं. फक्त जागा या आहेत म्हणजे फक्त स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या जागा आहेत त्या 18 ते 20 हजारांपर्यंत आल्या पाहिजे, जेणेकरून मेरिट थोडंसं खाली येईल मागच्या वर्षीच्या म्हणजे 2017च्या तुलनेत. कारण 2017ची तुलना यासाठी करावी लागत आहे, उमेदवार तेच आहेत, खूप कमी उमेदवार आहे की जे अदर डिपार्टमेंटला सिलेक्ट झालेले आहेत. आपण त्यांना सोडून जरी दिलं तरी देखील बाकी जे उमेदवार आहे ॲव्हरेज मार्कमधले, ॲव्हरेज म्हणजे सगळेच आले ते 100 ते 150 मधले सर्वच उमेदवार आहेत, बऱ्यापैकी उमेदवार अजूनही आहेत भरती प्रक्रियेमध्ये आहेत ज्यांनी आता पुन्हा 23ला परीक्षा दिलेली आहे. तर अशा प्रकारे हे उमेदवार आहेत, त्यामध्ये नवीन उमेदवार पुन्हा ॲड झालेले आहेत. त्यामुळे काय आहे की उमेदवार आहे आणि या वर्षीचा जो पेपर आहे तो मागच्या वेळेसच्या तुलनेमध्ये थोडासा टफ असल्यामुळे मेरिट थोडंसं खाली 100% येऊ शकतं. त्यामुळे बिलकुल आशा सोडायची नाही की येणार नाही. मी अगोदरही सांगत होते, फक्त एवढे की जागा अगदी 8 आणि 10 हजार आल्या नाही पाहिजे. जागा ह्या 18 ते 20 हजारापर्यंत आल्या, 30,000 तर आपण सोडूनच दिल्या होत्या. अगोदर आपल्याला असं सांगितलं गेलेलं होतं की 30,000 जागा टोटल स्थानिक स्वराज्य संस्थांच्या येणार, परंतु त्या सोडून दिल्या तरी देखील मेरिट एवढं येऊ शकतं. त्यामुळे थोडंसं बी पॉझिटिव्ह होप्स ठेवा. जाहिराती लवकरात लवकर येतील. पुन्हा 10% प्रयत्न करावेच लागणार आहेत. ते सोडलं तर पुन्हा ही भरती पंचवार्षिक योजनेसारखी होऊ शकते, पुढच्या 5 वर्षापर्यंत चालू शकते. हे होऊ नये यासाठी प्रयत्न करायला हवे. सध्या आंतरजिल्हा बदलीचा टप्पा आहे. सोमवार ते मंगळवारी एकदा त्यांना जिल्हे अलॉट झाले तर त्यानंतर त्यांची पुढची प्रोसेस आणि रोस्टर अपडेटचं काम चालू राहणार आहे आणि नवीन वर्षामध्ये शिक्षक भरती कंप्लीट होणार आहे. म्हणजे नवीन वर्ष जानेवारीमध्ये तुम्हाला जाहिराती बघायला मिळणार आहे. ही चांगलीच बातमी आहे मित्रांनो. त्यामुळे बी पॉझिटिव्ह. आता जे एवढे दिवस काढले, आता थोडे दिवस आणखी आणि तुम्हाला अगदी मार्चच्या पूर्वीच नियुक्त्या मिळतील. कदाचित नियुक्त्यांना जरी त्यांनी उशिरा दिला तर सिलेक्शन प्रोसेस तुमची होऊन जाईल, परंतु आता शासनाच्या यावर डिपेंड आहे की नियुक्त्या तुम्हाला केव्हा द्यायच्या, पण सिलेक्शन प्रोसेस व्हायला काहीच हरकत नाहीये. एकदा तुम्ही जाहिरात येऊ द्या मित्रांनो, पुन्हा आपल्या संघटना आहेत ज्या पुन्हा याद्या पटकन लागाव्या यासाठी प्रयत्न करतील. पण सध्या आपल्यासाठी ही एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे की जाहिराती आल्यानंतर तुम्ही प्रेफरन्स लॉक केले की नंतर फक्त एक गोष्ट राहते की नंतर याद्या डिस्प्ले होणं आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. तर यासाठी मग आपण सगळेच मिळून प्रयत्न करणार, सगळेच जण रस्त्यावर उतरणार. 10% देखील आपण सगळे रस्त्यावर उतरूयात तर यासाठी सगळ्यात अगोदर जाहिरात येणं खूप गरजेचं आहे आणि आता सध्या आपल्याला शासनाच्या कलेने घ्यावं लागणार आहे. आंतरजिल्हा बदलीनंतर जाहिराती येणार आहे. तर हीच मित्रांनो महत्त्वाची अपडेट होती. यामध्ये बऱ्याचशा गोष्टी क्लिअर केल्या, कारण विद्यार्थी बरेच अपसेट आहे की बाबा खाली मेरिट येईल की नाही, आता पुन्हा 10% कपात केली असं होईल का, खूप संभ्रमात आहे. तर त्यामुळे मी सांगत आहे बी पॉझिटिव्ह. आता बरेचसे विद्यार्थी आहे की जे सध्याला जॉब सोडून अभ्यासाच्या यामध्ये होते की अगदी जानेवारीपासून सरळ फेब्रुवारीपासून सरळ सेवेच्या परीक्षा चालू झालेल्या होत्या. काही विद्यार्थ्यांचे काही ठिकाणी सिलेक्शन झालेले आहेत. त्याचा इम्पॅक्ट शिक्षक भरतीवर असा पडणार आहे की ते विद्यार्थी जर बाकीच्या ठिकाणी सिलेक्ट झाले तर मेरिट आणखी थोडं खाली येण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही पॉझिटिव्ह राहा. तर मित्रांनो I hope तुमच्या आजचे बरेचसे माइंडमध्ये बऱ्याच ज्या गोष्टी असतील तुमच्या माइंडमध्ये त्या क्लिअर झाल्या असतील. तुमच्या मनामध्ये अजूनही काही प्रश्न असतील तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपलं पॅशन जर्नी हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा, चॅनलसोबत राहा. धन्यवाद.